नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काही स्टिकच्या मदतीने, काही काड्यांच्या मदतीने इथं एक रचना तयार केलेली आहे, इथं एक आकृती तयार केलेली आहे. बघा, त्रिकोणासारखी आकृती आहे ही, पण याच्यामध्ये पूर्ण त्रिकोण तुम्हाला दिसणार नाहीत. तर बघा, ही जी आकृती आहे त्याच्यामध्ये आपल्याला दोन अपूर्ण त्रिकोण असल्यासारखे जाणवत आहेत बघा. तर हे जे दोन अपूर्ण त्रिकोण आहेत त्याचं रूपांतर आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण त्रिकोणामध्ये करायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर आजच्या या खेळामध्ये आपल्याला या आकृतीमध्ये दोन त्रिकोणाची रचना तयार करून दाखवायची बघा. तर हा खेळ खेळत असताना आपल्याला यामधील कोणत्याही दोन स्टिक उचलून कोणत्याही ठिकाणी ठेवायच्यात आणि यापासून दोन त्रिकोणाची रचना तयार करायची. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा येतं. तर यांच्यापैकी बघू आता हा खेळ कोण यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर सर्वात पहिल्यांदा बघा रुपाली प्रयत्न करून पाहणार आहे. तर चल बरं रुपाली, कोणत्याही दोन स्टिक तुला उचलायच्यात आणि कुठेही ठेवायच्यात आणि दोन त्रिकोण तयार करून दाखवायचेत. तर बघू आता रुपाली कोणती स्टिक उचलते आणि कुठे ठेवते. तर रुपालीनं बघा एक स्टिक उचलली, एक त्रिकोण तर तयार झाला आहे रुपालीचा. आता अजून एक त्रिकोण तयार करायचा बाकी आहे. तर बघू आता रुपाली आपण कशा प्रकारे दुसरा त्रिकोण सुद्धा तयार करतीये. केवळ एक स्टिक राहिली आता बाकी. रुपाली थोडासा विचार करते आणि रुपालीने दुसरी सुद्धा स्टिक उचलली, पण थोडंसं मांडताना कन्फ्यूज होतीये बघा आता रुपाली. काय झालं रुपाली?
इथं बसत नाही.
तिथं बसत नाही म्हणजे त्रिकोण होत नाही होत.
नाही.
बरं, काय हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव बरं रुपाली. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे राधा. तर राधा बघू आता आपण काय करतीये. राधा कोणत्याही दोन स्टिक उचलायच्यात. हा, राधाने एक स्टिक उचलली आहे. राधाचा सुद्धा एक त्रिकोण तयार झालाय. आता केवळ एक स्टिक उचलायची राधा आणि दुसरा त्रिकोण तयार करायचा आहे. बघा, दुसरी स्टिक सुद्धा राधाने उचलली, पण त्रिकोण तयार झाला नाही.
नाही.
झालाय का राधा?
नाही.
नाही झाला. काही हरकत नाही, पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. छान प्रयत्न होता राधाचा सुद्धा. पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता ऋतुजा. तर ऋतुजा बघू आपण आता कोणत्या स्टिक उचलते आणि कुठं ठेवते. तर ऋतुजाने सुद्धा एक स्टिक उचलली, दुसरी स्टिक सुद्धा ऋतुजाने उचलली. बघा, एक त्रिकोण झालाय, पण दुसरा त्रिकोण झालाय का ऋतुजा?
नाही.
दुसरा त्रिकोण झाला नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता ऋतुजाचा. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे रितिका. तर रितिका बघू आता आपण कोणत्या दोन स्टिक उचलते आणि कुठे ठेवते. तर बघा, रितिकाने एक स्टिक उचलली, आता केवळ एक स्टिक रितिकाकडे शिल्लक राहिली बघा. आता बघू आपण ती कोणती उचलतीये. तर रितिका थोडासा विचार करतीये. आता एक स्टिक उचलायची रितिकाला, ती कोणती उचलावी याचा विचार आता रितिका करतीये. दुसरी स्टिक सुद्धा रितिकानं उचलली. बघा, एक छोटा त्रिकोण तयार केलाय, मात्र इथं दोन स्टिक काय झाल्यात, शिल्लक राहिल्यात. काय हरकत नाही, रितिकाचा प्रयत्न छान होता. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव बरं रितिका. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे संस्कृती. तर संस्कृती बघू आता आपण कोणत्या स्टिक उचलते आणि कुठे आणि कशा प्रकारे ठेवतीये. तर संस्कृतीने एक स्टिक उचलली आणि दुसरी सुद्धा उचलली, पण काय झालंय, एक स्टिक इथं शिल्लक राहिली. पण प्रयत्न मात्र संस्कृतीने खूप छान केला, काही हरकत नाही. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता भारती. तर भारती बघू आता आपण कशा प्रकारे प्रयत्न करून पाहतीये. बघा, भारतीने एक स्टिक उचलली. हां, आता केवळ एक स्टिक भारतीला उचलायची आहे. बघा, भारतीनं दुसरी सुद्धा स्टिक उचलली, तिथं सुद्धा त्रिकोण तयार झालाय. मात्र इथं तीन स्टिक उरल्यात भारती मध्यभागी, आहे का नाही? तर काय हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता साक्षी. तर साक्षी बघू आता काय करते, कशा प्रकारे या आकृतीची रचना आपल्याला बदलून दाखवते आणि दोन त्रिकोण इथं तयार करते. केवळ दोन स्टिकची जागा साक्षी तुला बदलायची आहे. बघा, साक्षीनं दोन स्टिक उचलल्यात, एक स्टिक ठेवली आणि दुसरी स्टिक सुद्धा ठेवली आहे. तर साक्षी किती त्रिकोण झाले तिथं?
1, 2,
कोणते कोणते सांग बरं.
1 3.
वा वा, शाबास. साक्षीनं बघा इथं दोन त्रिकोण तयार करून दाखवले. साक्षीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तर मंडळी बघा, इथं साक्षीनं अगदी सहजपणे इथं दोन त्रिकोणाची रचना तयार करून दाखवली. साक्षी पुन्हा एकदा करून दाखव बरं, तू कशी रचना केली होती. तर बघा सर्वजण साक्षीनं कशा प्रकारे या आकृतीमध्ये दोन त्रिकोण तयार केलेत. कोणत्या दोन स्टिक उचलल्यात एकदा सर्वांनी पाहून घ्या. हां बघा, साक्षीनं त्या दोन स्टिक उचलल्यात एक खाली ठेवली आणि एक वर ठेवली. यामुळं काय झालंय, दोन त्रिकोण तयार झालेत बघा, एक मोठा त्रिकोण आणि एक छोटा त्रिकोण. तर यासाठी साक्षीचं खूप खूप कौतुक. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.